गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. येथून यायचं जायचं नाही असे म्हणून एका सोळा वर्षाच्या युवकाला धमकावून त्यांच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून जबर जखमी केले. पर्वती पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. बाळा उर्फ राजेंद्र जाधव, सुमित ढावरे, साहिल ढावरे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले आहे. ही घटना पर्वती दर्शन येथील आझाद मित्र मंडळाच्या मंदिराजवळ रविवारी दुपारी चार वाजता घडली. याबाबत एका सोळा वर्षाच्या युवकाने पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी युवक हा क्रिकेट खेळून घरी जात होता. त्यावेळी बाळा जाधव याने आवाज देऊन त्याला थांबवले. तू येथून जायचे यायचे नाही, नाहीतर तुझे हातपाय तोडील आणि जीवे मारील अशी धमकी दिली. इतरांनी त्याला हाताना मारहाण करून पकडून ठेवले. यावेळी बाळा जाधव याने फिर्यादीच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून जखमी केले. पोलीस हवालदार ठाकूर तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.